शहा मित्र मंडळातर्फे नगरीत शिवभक्तींसाठी चलो भीमाशंकर यात्रेचे नियोजन करण्यात आले भीमाशंकर तीन पवई येथून भीमाशंकर यात्रेसाठी बस सेवेचे सतीश शहा यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते हा महिना शिवपूजेसाठी महत्वाचा मानला जातो कारण या काळात भगवान महाविष्णू विश्रांती घेत असताना जगाचा संभार करण्याची जबाबदारी भगवान शंकरावर असते त्यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून या महिन्यात शिवपूजेला प्राधान्य दिले जाते हा महिना भगवान शंकराचा आवडता महिना आहे कारण तो व्रत प्रसन्न काळात बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणे जरी शक्य नसते म्हणून एस एन शहा मित्र मंडळ तर्फे गेली सोळा वर्षापासून उल्हासनगरातील शिवभक्तीसाठी भीमाशंकरच्या दर्शनासाठी बस सेवा भोजन टी शर्ट मोफत भाविकांना देण्यात येतात तर सतीश शाह यांच्या अध्यक्षतेखाली चलो भीमाशंकर यात्रेचे आयोजन करण्यात येते ये यावेळी आमदार सोलभाय गायकवाड कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय गोडारे माजी नगरसेवक प्रभुनाथ गुप्ता समाजसेवक प्रकाश तर उल्हासनगरमध्ये अनेक भावी हे भीमाशंकर या ठिकाणी उल्हासनगर मधून रवाना झाले आहेत या शुभप्रसंगी महादेव यांच्या पिंडीचे दर्शन घेऊन त्यांनी या प्रवासाला सुरुवात केली आहे सीएनआई तो न्यूज सिटी कृष्णा महाले उल्लासनगर मित्र मंडल पवई स्थित इस मंडल के माध्यम से हमारे सतीश शाह जवाहर शाह इनके तरफ से या उनके प्रयास से पिछले सत्रह सालों से लगभग हजार बारह सौ के ऊपर भोलेनाथ के भक्त यहाँ से भीमाशंकर जाते वहाँ दर्शन करते सोमवार को मतलब हमारे महाराष्ट्र का पहला लेकिन उत, यूपी के भाइयों का तीसरा सोमवार संडे को यहाँ जाते हैं या और सोमवार को वहाँ दर्शन करते भोलेनाथ जी के भक्त हैं हरिद्वार में हम जाते तो वह कावड़िया बहुत धूमधाम से पिछले हफ्ते में बहुत बहुत भीड़ थी हर साल रहती है एक अटूट श्रद्धा इस भोलेनाथ के ऊपर मैं सबको भोलेनाथ की कृपा से सबको जो उनकी मनोकामनाएं पूरी करे ऐसी प्रार्थना करता हूँ और ऐसा ही यहाँ का हमारा कारोबार बढ़े जो हमारे यहाँ के बाक्य व्यापारी है उनका कारोबार रहे और उनका परिवार सुख शांति से रहे जय भोले आज इधर एस एन शाह मित्र मंडल जो हर साल दरवर्षी तिथून हे लोक भीमाशंकरला जात असतात आणि तिथे सेवा करत असतात तर त्या सर्व भक्तांना मी शुभेच्छा देते आणि त्यांना खूप खूप आशीर्वाद देते की दरवर्षी त्यांच्याकडून ही सेवा करत राहो आणि त्यांच्या परिवाराला आणि त्यांच्या व्यापाराला सुभे आशीर्वाद आहे आणि भोले भोले भोलेबाबाकडून पण त्यांना आशीर्वाद मिळो इस सु आशीर्वाद देते जय हिंद जय